शेअर मार्केटवरून वाद अन् नातवाकडून आजीवर कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला. शेअर मार्केटवरून कर्जावरून झालेल्या वादातून नातवाने आपल्याच आजीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून तिला गंभीर जखमी केल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यातील धरणगाव शहरात घडली आहे. या हल्ल्यात वृद्ध महिला ही गंभीर जखमी झाली असून त्यांची प्रकृती ही चिंताजनक आहे. या प्रकरणी संशयित आरोपी तेजस विलास पोद्दार याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी दिली आहे.
धरणगाव पोस्टेला उमेद धीरेंद्र विस्पुते यांनी तक्रार दिली की त्यांची आजी लीलाबाई रघुनाथ विस्पुते या धरणगाव येथे त्यांची आत्या वैशालीबाई यांच्याकडे आल्या होत्या. वैशालीबाई यांचा मुलगा तेजस विलास पोद्दार याला शेअर मार्केटिंग करण्याची किंवा शेअर ट्रेडिंग करण्याची सवय होती. त्याच्यामध्ये बरेच पैशाचं देखील स्वतःचं त्यांनी नुकसान केलं होतं. त्याची आजी या इथे आल्यामुळे आजीने तिच्यामागे तगादा लावला होता की का रे बाबा, का तू पैसे उडवतो, ते करतो. त्याच्यामुळे त्याचा मनामध्ये त्याच्या आजीविषयी त्याचा राग होता आणि तो रागातनं त्याने आजी दुपारी झोपले असताना त्याने त्याच्या पाठीमागे परस भागामध्ये जी कुऱ्हाड होती ती कुऱ्हाड आणून आजीला त्याने रागाने डोक्यात मारलं. आजीवर सध्या जळगाव येथे उपचार चालू आहे. आजीची प्रकृती चांगली आहे, परंतु आजीचा दुसरा नातू उमेद धीरेंद्र विस्पुते याच्या तक्रारीवरून पावडा पोस्टेला BNS, Dharangaon पोस्टेला BNS 109 प्रमाणे गुन्हा दाखल करून तेजस विलास पोद्दार यास ताब्यात घेतलेले आहे.
संशयित.
प्रथमदर्शनी फक्त तेजस विलास पोद्दार हे हा त्याच्या घरातीलच व्यक्ती आहे, आजी आहे. त्याला सखोल चौकशी केली. चौकशीअंती त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.